आणि आत्ताची महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येतेय. अक्षय शिंदेचे आई वडील हे आणि वकील देखील कोर्टात दाखल झालेले आहेत. कल्याण कोर्टामध्ये सुनावणीसाठी ते आता दाखल झालेले आहेत. मृतदेह बदलापुरातच दफन करावा अशी मागणी त्याच्या आईवडिलांनी केलेली आहे. अजूनही पोलिसांनी मृतदेह दफन करण्यासाठी कोणतीही जागा दिलेली नाहीये आणि त्यामुळे मृतदेहाची हेळसांड होतीये असा आरोप अक्षय शिंदेच्या वडिलांनी केलाय. आणि त्यामुळेच अक्षय शिंदेचे आईवडील आणि वकील हे आता कोर्टात दाखल झालेले आहेत. कल्याण कोर्टात ते पोहोचलेले आहेत. मृतदेह दफन करण्यासाठी बदलापुरातच जागा द्यावी अशी त्यांची मागणी आहे. अधिक माहिती घेऊयात, अमजद खान आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अमजद, काय नेमकं म्हणणं आहे आणि सध्या कल्याण कोर्टात सुनावणी होणार आहे का?
प्रज्ञा, बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेच्या एन्काउंटरनंतर आता त्याच्या अंत्यविधी बाबत पेच निर्माण झाला आहे. सध्या बदलापूरमध्ये अंत्यविधी झाली पाहिजे असे त्यांच्या कुटुंबियांची मागणी आहे, कारण त्या ठिकाणी ते राहतात. मात्र स्थानिकांनी त्या बदलापूरमध्ये विरोध केल्यामुळे सध्या अंत्यविधी करायची कुठे हा प्रश्न पोलिसांसमोर आहे, त्यांच्या कुटुंबियांसमोर आहे. सध्या त्यांचे अक्षय शिंदे याचे आई वडील कल्याण कोर्टात आले आहे आणि वकिलामार्फत त्यांनी आता कल्याण कोर्टात धाव घेतली आहे. सध्या थोड्या वेळात माहिती कळेल की या प्रकरणात नक्की कोर्ट काय निर्णय देतो, परंतु सध्या दफन भूमी मिळावी यासाठी त्यांनी बदलापूर पोलीस स्टेशनमध्ये देखील अर्ज केला आहे. सध्या कल्याण कोर्टात त्यांनी धाव घेतली आहे. कोर्टाचा काय निर्णय येतो थोड्या वेळात कळेल. प्रज्ञा,
नक्कीच, मात्र या संदर्भात कोर्ट काय निर्णय देतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अक्षय शिंदेचे आई वडील आणि वकिलांनी केलेली जी मागणी आहे त्यावर पोलिसांनी काही स्पष्टीकरण दिले का?
सध्या पोलिसांचं स्पष्ट म्हणणं आहे की आम्ही त्यासाठी प्रक्रिया करतोय, मात्र स्थानिक जे बदलापूरकर आहेत त्यांनी अक्षय शिंदे याच्या दफनभूमीसाठी विरोध केला आहे. पोलिसांकडून समजूत काढण्याचा प्रयत्न काही प्रमाणात सुरू आहे, मात्र स्थानिकांचा रोष पाहता पोलिसांनी सध्या ही प्रक्रिया थांबवली आहे. नक्की आता कोर्टात अक्षय शिंदे याच्या आई वडिलांनी धाव घेतली आहे. कोर्टाकडून काय त्यांना या संदर्भात काय दिलासा मिळते का हे पाहावं लागेल. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर अक्षय शिंदेचे आई वडील आणि वकील हे आता कोर्टात दाखल झालेले आहेत. कल्याण कोर्टात त्यांच्या या मागणीची दखल घेऊन काय सुनावणी होते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.